कसं आहे बघा मंडळी, आपल्याला पिकं वाढवायची असतात, पण या तणाला काय, पाणी, खत, जागा सगळं आपल्या पिकाच्या तोंडचं उचलून नेतं. तण वाढलं की काहीच नीटसं होत नाही, ना पिकं भरभरून येतात ना मेहनतीचं फळ मिळतं. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे 6 सोपे पण खूप कामाचे उपाय तणावर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी जे फायदेशीर ठरतात. तण म्हणजे अशी झाडं जी आपण पेरलेली नसतात पण शेतात डोळसारखी उगवून आपली वाट लावतात. खत, पाणी, सूर्यप्रकाश आपल्याला जे काही आहे ते ते खाऊन टाकतात. उलट काही तण तर रोगही पसरवतात. मग नुसता खर्च आणि फायदा आणि तोटा. तर चला यावर उपाय काय तर तेही सांगते. त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. खात्री आहे की आमचा हा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडत असेल. पण तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर तेही आत्ताच करा आणि हा कामाचा व्हिडिओ देखील न चुकता सेव्ह करा. चला वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. उपाय नंबर 1, हाताने तण उपटणं. सर्वात जुनी आणि 100% खात्रीशीर ही पद्धत आहे, म्हणजे हातानं तण उपटणं. पेरणी झाली की 15 ते 20 दिवस झाले की शेतात जाऊन फेरी मारा, गवत उचला, भात, कांदा, भाजीपाला यात तर हे फारच कामाचं आहे. उपाय नंबर 2, आंतरमशागत देखील तुम्ही करू शकता. आता दुसरा उपाय म्हणजे कोळपणे, कुऱ्हाडणे. म्हणजेच काय, तर पेरणी झाली की 2 ते 3 वेळा शेतात मशागत करा. यामुळे काय होतं, तर यामुळे तणांची मुळं उगवतात, ती पुन्हा उगवत नाहीत. उपाय नंबर 3, मल्चिंग करा. मल्चिंग करा हे मोठ्या प्रमाणात आता शेतकरी करतायत. आता जमाना देखील बदलतोय. आजकाल प्लास्टिक मल्चिंग वापरतायत किंवा घरचं गवत पेंढा टाकला तरी चालेल. त्यामुळे तणाला वर यायला जागा देखील लागत नाही आणि त्यामुळे पीक देखील चांगलं भरभरून येतं. उपाय नंबर 4, तणनाशक वापरणं. तणनाशक पण इकडे जरा जपून, कुठलं तणनाशक वापरायचं, कुठल्या पिकाला कधी वापरायचं हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही तज्ञांचा सल्ला देखील घेऊ शकता, जेणेकरून तुमचं पीक जळणार नाही आणि तुमचं पीक यातून वाचेल. पण हो, तुम्ही तणनाशकाचा वापर देखील नक्कीच करू शकता. उपाय नंबर 5, ते म्हणजे फेरपालट. आता काय होतं, एकाच जमिनीत जर समजा सारखं सारखं तुम्ही तेच पीक घेतलं तर तसंच तणही उगवतं. म्हणून पीक कायम तुम्ही बदलत ठेवलं पाहिजे. कधी मका, कधी भुईमुग, कधी हरभरा. म्हणजे फेरपालट केली नाही तर तुमचे तणही गोंधळात पडतात. उपाय नंबर 6, कंपोस्ट व सेंद्रिय खत याचा देखील वापर तुम्ही करू शकता. आता हा अत्यंत सर्वात महत्त्वाचा शेवटचा उपाय, सेंद्रिय खत, शेणखत, गांडूळ खत हे खत वापरल्यामुळे जमीन मऊ राहते आणि तण जास्त उगवत नाही. शिवाय पीक पण देखील तुमचं टवटवीत येत असतं. तर शेतकरी मित्रांनो, तण वाढलं म्हणजे नुकसान पक्क होऊ शकतं.
पण हो, हे ६ उपाय लक्षात ठेवले आणि समजा जर का तुम्ही वेळेवर केले तर तण काय, रोग काय, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आणि शेत देखील तुमचं भरून येईल आणि मेहनतीला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल याची मला खात्री आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या शेतात कुठलं तण जास्त येतं. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा आपलं चॅनल Palvi Agrico. शेतीचं खरं मार्गदर्शन फक्त इथंच मिळतं. आणि एक महत्त्वपूर्ण काम करा, ते म्हणजे हा व्हिडिओ न चुकता आताच सेव्ह करा. धन्यवाद.